नमस्कार मी आनंद घेतलं सर्वात प्रथम म्हणजे आता जो हा व्हिडिओ आहे हा मी स्वतः लिहिलेला नाहीये हा व्हॉट्सअप फॉरवर्ड आलेला आहे आणि ज्या कोणी लेखकांनी लिहिला असेल त्यानं माझ्या मनातलंच लिहिलं आहे म्हणून त्याचे मी आभार मानतो आणि हा व्हिडिओ सादर करतो की मुलांशी खरंच लग्न करायची आहे तर नुसती नाटकं करायची आहेत आपण पाहतो की आम्ही लग्न चांगले मुलगा मुलगी असूनही होत नाही काढे असंख्य जसं की कमी शिक्षण आहे नको पगार कमी आहे नको खेड्यात राहतो नको शेती नाही नको स्वतःचे घर नाही नको घरात सासू सासरे आहेत अरे बापरे मग नको शेती करतो अजिबात नको धंदा करतो काय सांगावं खाद्यात जाईल नको शहरापासून फार लांब राहतो नको माझं आयुष्य या शहरात गेलंय त्या शहरात मी कसं ऍडजस्ट करेल रंगाने का आहे अरे बापरे नको विरळ आहे नको टक्कल आहे नको बुटका आहे म्हणून नको फार उंच आहे म्हणून नको जाड आहे म्हणून नको तगडा आहे म्हणून नको चष्मा आहे म्हणून नको वयात जास्त आहे म्हणून नको आता तो ज्या एरियात राहतो तो एरिया बरोबर नाही म्हणून नको आता पुढे काय तर मंगळ आहे म्हणून नको त्याच्या पुढचं कारण एक नाडी आहे म्हणून नको नक्षत्राचा दोषच आहे मैत्री दोषच आहे राक्षसगण मनुष्यगण दोषच आहे मग नको आता या असंख्य कारणाने जर तुम्ही लग्नाला नकार देत राहिला तर मग लग्न करणार कधी संसार कोणाबरोबर करणार तुम्ही मायबाप होणार कधी तुमच्या जीवनात नापवंड येणार कधी तुम्ही सासू सासरे आजी आजोबा होणार तरी कधी म्हणजे एवढ्या सगळ्या कारणांसाठी मुलाला नकार देत असताना मुलींमध्ये अशी कोणती गुणवैशिष्ट्ये असतात हे वडील सांगू शकतील का अनेक मुलींना स्वयंपाक येत नाही चहा करता येत नाही संसार कसा करता ते माहीत नसतं तडजोड कशी करायची माहीत नसतं मान्य आहे मुली हुशार आहेत शिकलेल्या आहेत स्वतःच्या पायावर उभ्या आहेत म्हणून तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशार जावयांची आणि त्याच्या लठ्ठ पडळाची त्याच्या प्रॉपर्टीची अपेक्षा ठेवणार मग त्या अपेक्षा पूर्ण नाही होत म्हणून स्थळांना कर देत राहणार आणि या सगळ्या कारणामध्ये मुलीचं वय मात्र वाढत राहणार या सगळ्यात नुकसान होत आहे ते कमी पगार असलेल्या चांगल्या स्वभावाच्या निर्व्यसनी मुलांचं ज्यांना मनापासून जोडीदार हवा असतो पण मुलींच्या आणि त्यांच्या वडिलांच्या काही त्यांच्या नातेवाईकांच्या वेळ सटेलच्या व्याख्येमध्ये ते बसत नाही त्यामुळे ही स्थळ मागे पडतात शेतकऱ्यांच्या मुलांच्या बाबतीत तर फारच प्रॉब्लेम शेतकरी असणाऱ्या मुलाला मुली मिळतच नाहीत मुलाच्या लग्नाच्या वेळेत असलेल्या पगारावर मुलीच्या भविष्याची चिंता त्यांच्या पालकांनी करण्यापेक्षा मुला त्या मुलावर विश्वास दाखवून मुलीचं त्याच्यासोबत लग्न करून देणं गरजेचं आहे कारण त्या मुलाचा जो पगार आता आहे तो भविष्यात राहणार नाही त्याचं कर्तृत्व बघा त्याच्या गुटखरूपणा बघा त्याचं आणि होतकरूपणा असेल तर निश्चितच त्याचा पगार वाढणार आहे तो काही शांत नसणार नाही जशी मुलीची स्वप्न असतात तशी मुलाची देखील स्वप्न असतात त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी भरारी घेण्यासाठी नवीन उत्साह उमेद बळ मिळणार आहे आणि पगारही चांगला आहे म्हणजे मुलगी सुखी राहील हा गैरसमजाकडच्या लक्ष ठेवा कित्येक करोडपतींकडे नामणाऱ्या ना मुलींनी देखील तक्रारी नोंदवल्यात त्यांच्यावर केसेस चालू आहेत सासरकडच्या लोकांवर भरपूर पैसा असला म्हणजे मुलगी सुखी असते असा अजिबात नाही भविष्यात काय होणार आहे हे शक्यतो आपल्याला अंदाज येत नाही एखादा पोरगा चांगल्या नोकरीला असेल तर तो नोकरीवरून खाली येऊ शकतो रंकाचा राजा राजाचा डंका होऊ शकतो खरं तर हल्ली लग्न म्हणजे मुला मुलींपेक्षा त्यांच्या वडिलांसाठी आणि त्यांच्या नाते वाईटांसाठी खरं तर स्टेटस सिंबल्स हा विषय झालाय माझा जवळही डॉक्टर आहे इंजिनियर आहे एमबीए आहे एएमसी आहे हे सांगण्यात आणि एवढं लाखाचं पॅकेज आहे तेवढं लाखाचं पॅकेज आहे हे पालकांना मोठेपणा वाटतोय आणि तसंच स्थळ मिळावं यासाठी प्रत्येक मुलीचा आणि मुलीच्या आईवडिलांचा आणि नातेवाईकांचा प्रयत्न असतो पण सर्वांनीच अशा अपेक्षा ठेवल्या तर बाकीच्या मुलांनी करायचं काय त्यांची लग्न कशी होणार हा प्रश्नच आहे पूर्वीच्या काळी जेव्हा लग्न व्हायची त्यावेळेस मुलं मुली एकमेकांना पाहायचं देखील नाही लग्न ना लावून दिली जायची म्हणून काय घटस्फोट व्हायचे का तेव्हा ऍडजस्टमेंट केले जायचेच नाही घटक घटस्फोटाचं ना प्रमाण तेव्हा कमी होतं पण जेव्हापासून लग्नामध्ये माणसापेक्षा शिक्षण पैसा प्रॉपर्टी याला महत्व आलंय तेव्हापासून घटस्फोटांचं प्रमाणही वाढलंय हे सत्य विसरून चालणार नाही विवाहामध्ये भौतिक सुखांपेक्षा मानसिक सुखाची आधाराची आणि समजूतदारपणाची जास्त गरज असते आईवडिलांनी आपल्या मुलामुलीचा सुखाचा विचार जरूर करावा पण तो करत असताना त्यांच्या वाढत जाणाऱ्या वायाचा आणि निघून झालेल्या वयाची भान आईवडिलांनी वडिलांनी त्यांच्या नातेवाईकांनी ठेवायला हवं कुठेतरी थांबायला हवं आणि अपेक्षांवर अडून न बसता तडजोड करून पुढे जायला हवं कारण अपेक्षा या कधीच न संपणाऱ्या असतात ज्योतिषशास्त्रीय प्रॅक्टिस करताना मुलांचे लग्न कधी होईल हे विचारले ज्यावेळेस पस्तीस अडोतीस चाळीस वर्षांचे लोक येतात तेव्हा मला हसू वाटतं मला आश्चर्य वाटतं की जर पस्तीस चाळीसच्या वर्षी जर तुम्ही लग्न करणार तर तुम्हाला मुलं बाळ कधी होणार ती मोठी कधी होणार आणि त्या मुलाबाळांच्या मुलाबाळांचा आनंद तुम्ही कधी आणि कसा घेणार लक्षात घ्या आज आहे ते उद्या नाही उद्या आहे ते परवा नाही त्यामुळे आताच्या क्षण आनंदामध्ये काढून संसाराला सुखी सुरुवात करा प्रत्येकाला शंभर टक्के मनाप्रमाणे मिळतंच असं नसतं त्यामुळे जे मिळेल त्याच्यामध्ये आनंद म्हणा तुमच्या मुलीच्या किंवा जावयाच्या पायात लक्षणी असेल तर निश्चित प्रगती म्हणा बऱ्याच जास्त पाहण्यात येतं की सासरा म्हणतो मुला की मुलाचं स्वतःच घर नाही मुलाचं किती तर अठ्ठावीस ते तीसच्या रेंजमध्ये अहो काका तुमचं जेव्हा लग्न झालं आणि तुम्ही जेव्हा अठ्ठावीस ते तीस वर्षाचे होता तेव्हा तुमचं स्वतःचं घर झालं का हो अर्थातच त्यांचं घर पन्नास सहा वर्षी झालं त्याच पद्धतीने त्यांना असं वाटतं की पंचवीस ते तीस चरेंच्या मुलाची एवढी प्रगती असावी की रे बासरे त्यांना मुलीला मर्सिडीजमध्येच फिरवावं पण लक्षात घ्या थोड्याशा अपेक्षा कमी करा मी मुलीच्या वडिलांना दोनशे ताशातला बाजू नाही बऱ्याचदा असं पाहण्यात येतं की मुलींची मुलांची लग्न करायची पण ज्यावेळेस फोन केला जातो की तुमची मुलगी किंवा तुमचा मुलगा लग्नाचा आहे का त्यावेळेस समोरच्या व्यक्तींकडनं रिस्पॉन्स दिला जात नाही फोन उचलले जात नाही उचललं तर बोललं जात नाही बोललं तर भेट घेतली जात नाही अगदी कांदा है, आता तो, तो आता तर तो विषय मागत राहिले मुलगी म्हणते मी आधी भेटते पाहते मला आवडला तर विचार करते बऱ्याचदा असंही पाहण्यात आले की मुलगी म्हणते की मी त्याच्याबरोबर वर्षभर राहीन काय म्हणतात ते न्यू रिलेशनशिप आणि मला वाटलं तर पुढे कंटिन्यू करेन नाही चालत असं तेव्हा काळजी घ्या आता तर नवीन एक ट्रेंड वेगळाच आलाय की मुली मुलींशी लग्न करतायत आणि मुलं मुलांची लग्न करत ठीक आहे हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत स्वातंत्र्याचा भाग आहे आणि कायद्याचं त्याला जर मान्यता देते तर माझं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही परंतु अपेक्षांचं ओझ मात्र कमी करा म्हणजे लवकरच आपल्या मुलाबाळांशी लग्न ठरतील हा लेख मी लिहिलेला नाही ज्यांनी कोणी लिहिलाय हा मला व्हॉट्सअपवर आला होता त्या अज्ञात लेखकाच्या आभारासह मी सादर करत आहे धन्यवाद